परभणी येथील घटनेमुळे आंबेडकरी चळवळीतील दोन कार्यकर्त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेस सरकार आणि पोलीस प्रशासन जबाबदार असून या प्रकरणाचा बदला घेतल्याशिवाय आंबेडकरी जनता शांत बसणार नाही, असा इशारा रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर यांनी मंगळवारी जालना इथं दिला. मराठा आरक्षणास पाठिंबा असून मनोज जरांगे यांच्या आंदोलनास पूर्ण पाठिंबा असल्याचंही आंबेडकर यांनी स्पष्ट केलंय. परभणी इथं जात असताना ते काही वेळ जालना इथं थांबले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
ते भीमसैनिक नव्हते तर भीम होता ते आमचे विजयदादा वाकोडे. परभणीमधला खऱ्या अर्थानं एक ढाण्या वाघ आंबेडकर चळवळीचा आज आमच्यामधून गेलेला आहे आणि त्यामुळे आंबेडकर चळवळीची प्रचंड अशी हानी झालेली आहे. खरं म्हणजे वाकोडे दादा हे जेव्हापासून त्या परभणीमधलं वातावरण खराब झालं तेव्हापासून अत्यंत पुढे पुढे हिरिरीने भाग घेत होते आणि ज्यावेळेस सूर्यवंशीचा मृत्यू झालेला त्यांना कळलं आणि ज्या पद्धतीने मृत्यू झाला, पोलिसांनी ज्या पद्धतीने मारलं, तेव्हा त्यांनी मला फोन करून सांगितलं की साहेब अत्यंत म्हणजे हा खून आहे आणि तो त्यांना एवढा शॉक बसला आणि त्या शॉकमुळेच आमचं म्हणणं आहे की वाकोडे दादा जे आमचे आंबेडकर चळवळीचा एक योद्धा होता तो त्या शॉकने गेला आहे आणि याची सर्वस्व जबाबदारी सरकारची आहे. आणि वरती त्या ते म्हणजे एवढे वयस्कर असताना सुद्धा त्यांचं नाव त्या संपूर्ण दंगलीमध्ये एक नंबर घेतलं हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैव आहे. आणि यासाठी मी आज सरकारचा निषेध करतो, या पोलीस प्रशासनाचा निषेध करतो आणि आंबेडकर चळवळीची मंडळी या पोलीस प्रशासनाला ज्या पद्धतीने आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मारलंय त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही हे मी इथे आज जाहीर करतो.
मराठा आंदोलक जे आहे मनोज जरांगे पाटील, ते पण परत आरक्षणाचं आरक्षणासाठी आंदोलन सुरू करत असल्याचे.
पंचवीस तारखेपासून ते परत उपोषण.
हो.
त्यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा राहील. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही नेहमीच आमची भूमिका आहे आणि ते जर मिळवून देत असतील तर आमचा त्यांना पाठिंबाच राहील.